भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी दुधाच्या भेसळी संदर्भातलं लाईव्ह प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. तर विधिमंडळ परिसरामध्येच गोपीचंद पडळकर यांनी दुधामध्ये कशा प्रकारे रासायनिक पदार्थांची भेसळ केली जाते आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केला जातोय या संदर्भात प्रात्यक्षिक दाखवलं होतं. तर दुधात भेसळ कशी होते हे त्यांनी दाखवून दिलं. दुधामध्ये केमिकल मिसळलं जातं, रासायनिक पदार्थ मिसळले जातात जे आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहेत. तर दूध माफियांवर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी केली आहे.
हे आम्हाला इस्लामपूरमध्ये मिळालंय. तिथं मोठी एक दूध डेअरी आहे मोठ्या पुढाऱ्याची. राजकारण म्हणून मी बोलत नाही, इकडं दिखावे खूप वेगळे आहेत, दिसायला एकदम भारी. आम्ही राज, अरे तुम्ही काय करताय? हे दूध संघवाले, शेतकरी दुधात भेसळ करत नाही. कधी तर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच, ते सुद्धा तिथं लगेच मशीनवरती दिसतं, तो भेसळ करत नाही. हे डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत, आणि त्यामुळे ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकाशी खेळतायत. आणि म्हणून.